समाजाला योग्य दिशा देणारा खरा नेता डॉक्टर सुनील शिंदे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता आयोजित करण्यात आलेले नेतृत्व गुण विकास शिबीर उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासोबतच त्यांच्यामधील नेतृत्व विकास देखील विकसित झाला पाहिजे या दृष्टीने अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने चार सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन सत्राचे अध्यक्ष डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, प्रमुख मार्ग मार्गदर्शक डॉक्टर सुनील शिंदे व मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुनील शिंदे यांनी मुलांच्या वयोगटास अनुसरून नेतृत्व गुणाचे महत्त्व सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखे सक्षम नेतृत्व सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ आहे. समाजाच्या हितासाठी अहोरात्र विचार करणारे, कृती करणारे, संघटन करत लढणारे आणि न्याय मिळवून देणारे खऱ्या अर्थाने त्यांना नेता म्हटले पाहिजे, असे आपल्या मार्गदर्शनात डॉक्टर सुनील शिंदे म्हटले. दुसऱ्या सत्रात उत्तम प्रशिक्षक व मार्गदर्शक म्हणून ज्यांची ओळख असणारे जिल्हा परिषद शिक्षक नितीन घोलप यांनी मुलांना विविध कथांच्या सहाय्याने उद उद्बोधन करत, हसत खेळत मुलांशी प्रश्नोत्तर करत उत्कृष्ट मार्गदर्शन केले. तर तिसऱ्या सत्रात नेतृत्व गुण विकासावर आधारित विविध खेळ गटागटाने खेळण्यात आले. यामध्ये मुलांच्या शारीरिक व मानसिक व बौद्धिक विकासाला सामोरे ठेवत राम राम पाहुणे, बदला बदला जागा बदला, शिरपूर कानपूर नागपूर पंढरपूर, निरोप पोहोचणे, प्रश्नमंजुषा, बौद्धिक कोडे करण्यात आले. त्यासोबतच पैठणचे ऐतिहासिक महत्त्व सांगण्यात आले. या प्रसंगी विविध क्षेत्रात उत्तम कार्य करणारे जनार्दन मिटकर, कपिल पैलवान, सुनील गायकवाड यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रथमेश दळे, विश्वदीप भडके, वेदिका मुळे, समर्थ वाघमारे, अमृता गोरे, शरद भुकन, तेजस्विनी सोनवणे, नक्ष साळवे, प्रणव कापसे, यश डाके आदी आदींनी केले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.